मिरज शहरातील शनिवार पेठेतील एका सराफी दुकानातून दिनांक सत्तावीस मार्च रोजी पाच बुरखाधारी महिला आणि एका पुरुषानं चार लाख रुपये किमतीच्या दागिन्यावर डल्ला मारल्याचा प्रकार घडला होता. या प्रकरणी बद्रीनारायण बळवंत कट्टी वय बेचाळीस राहणार ब्राह्मणपुरी मिरज यांनी शहर पोलिसात तक्रार दाखल केली होती. या प्रकरणी मिरज शहर पोलिसांनी गुन्ह्याचा तपास करताना मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने सोलापूर जिल्ह्यातील रामवाडी येथून संशयित एका महिलेस ताब्यात घेतले होते. राणी अजय गायकवाड वय बत्तीस राहणार रामोडी सोलापूर या महिलेस ताब्यात घेतले तर गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत केला होता. सदर गुन्ह्यातील हस्तगत केलेले सर्व दागिने गुरुवारी मिरज शहर पोलिसांनी फिर्यादी सराफ रामचंद्र कट्टी यांना न्यायालयाच्या आदेशाने परत दिले. यावेळी फिर्यादी कट्टी यांनी चोरीला गेलेले दागिने तात्काळ परत मिळाल्यामुळे मिरज पोलीस निरीक्षक किरण रासकर आणि त्यांच्या पथकाचे आभार मानले.
माझं नाव बद्रीनारायण कट्टी. साधारण सव्वीस चार रोजी माझ्या दुकानात एक आठ तोळे सोन्याची चोरी झाली होती. तरी पोलिसांनी त्याचा लवकरात लवकर एक आठच दिवसात तपास करून सोनं त्यातलं रिकवर जे झालं होतं ते आज रोजी मला परत मिळालं. मला खरेदी करण्यासाठी त्या दुकानात आल्या होत्या आणि त्या दिवशी लक्ष नसताना नजर चुकीनं त्यांनी थोडंसं हे करून त्या एक आठ तोळे सोनं चोरी केलेलं होतं. त्या तारखेनंतर अवघ्या आठ दिवसातच पोलिसांनी तपास करून सोनं रिकवर करून आणलं, ते आज रोजी आम्हाला मिळालं. ह्याच्या आधी पण बऱ्याच चोरीच्या घटना आम्ही पाहिल्या होत्या, पण एवढ्या लवकर म सोनं मिळणं हे आमच्या सुदैवानं आम्हाला मिळालेलं आहे आज रोजी. त्यामुळे पोलिसांचे मी आभार मानतो.